आणि सर्व जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी, कारंजा मानोऱ्याच्या विधानसभेचे सर्व पदाधिकारी कृपया साहेबाचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर लगेच तयार राहा महिला आघाडी, सर्व महिला आघाडींनी सुद्धा. त्यानंतर युवा सेनेच्या व युवती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर मी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी, काँग्रेस तालुका शहरच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर येऊन आदरणीय साहेबांचं स्वागत करायचं आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे जे प्रमुख पदाधिकारी इथे उपस्थित आहे त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर येऊन आदरणीय साहेबांचं स्वागत करायचं आहे. युवा सेनेचं स्वागत करून घ्या. युवा सेनेच्या वतीनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत होत आहे. सर्वांना कृपया विनंती आहे की त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना सहकार्य करायचं आहे. कृपया ऐका थोडंसं, सर्वांना विनंती आहे की थोडीशी शांतता ठेवा. पोलीस कर्मचाऱ्यांना आपल्याला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे, शांततेत राहा. ते त्यांना सांगावं लागतं. त्यानंतर मुस्लिम समाजाचे आमचे वहीद भाई आणि त्यांचे सहकारी त्यांनी सुद्धा स्वागतासाठी यायचं आहे.
साहेब, त्यांची इच्छा आहे, सांगा काका तुम्ही, त्याची इच्छा आहे म्हणून, त्याची इच्छा आहे म्हणून.
यांना बोलायला द्या.
त्यांचं
ते प्रवेशात.
हो, मदत कर स्वागत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, भगवान मुंगसाजी माऊली, कारंजा शहराचे आराध्य दैवत गुरु महाराज, आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब, मिलिंदजी नार्वेकर, मंचकावर उपस्थित असलेले सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, आपल्या वेगवेगळ्या गाव ग्रामीण भागामधून आलेले आमचे सर्व या ठिकाणी वडीलधारी मंडळी, युवक मित्रमंडळी, बंधू आणि भगिनींनो, थोडी शांतता ठेवा. या ठिकाणी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. माननीय पक्षप्रमुख आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे की शेतकऱ्याचे हाल ज्या पद्धतीनं आपल्या गेल्या 2 वर्षात झालेले आहे याची जाणीव आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेली आहे. 6,000चं सोयाबीन आपल्याला 4100 रुपयात विकण्याचं काम या ठिकाणी पडून राहिलं. ही बाजारपेठ मोठी आहे, परंतु सोयाबीनवर प्रक्रिया करणारा उद्योग या ठिकाणच्या खासदारांना कधी आला नाही की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल. आज आपण पाहतो की डीपी जळाली तर 15-15 दिवस डीपी मिळत नाही, सकाळी लाईन मिळत नाही, रात्री आपले शेतकरी बांधव त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी जातात. या कारंजा शहरामधले अनेक शेतकरी मृत्युमुखी पडले, परंतु या ठिकाणी वायरमनचा पत्ता नाही, MSEB अधिकारी हजर राहत नाही, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी वीज मिळत नाही. अहो, वीज कनेक्शन साठी 7-7 वर्ष या ठिकाणी पाण्याचं काम पडावं लागतंय. ही दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे की खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले आणि या केंद्र सरकारनं या ठिकाणी जे आमच्या शेतकऱ्यावर लागणारा जो माल आहे त्याच्यावरून 12% 18% जीएसटी केली. हे मोदी साहेबांना समजलं नाही का? या राज्याच्या मुख्यमंत्र्याला समजलं नाही का? अहो, आमच्या औषधावर जीएसटी, आमच्या खतावर जीएसटी, आमच्या या ठिकाणी जे काही आमचं बियाणं घेतो त्याच्यावर जीएसटी. ग्रामीण भागात सर्वसामान्य शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. साहेब, आपण 2 लाख रुपयाची या ठिकाणी कर्जमाफी दिली. मी मनापासून आमच्या सर्व शेतकरी बांधवातर्फे तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. कोणत्याही प्रकारचा कागद तुम्ही मागितला नाही, परंतु आज काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसनी जी कृषीचे या ठिकाणी 2 लाख रुपयापर्यंतची जी कर्जमाफी आहे ती या कारंजा शहरातल्या अनेक लोकांना त्या खात्यात अजून सुद्धा पैसे मिळाले नाही. ही दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी आपल्या युवक तरुण बेरोजगारांना काम नाही. कुठेही पाहिलं तरी या ठिकाणचे तरुण बेरोजगार मुंबई पुण्याला कामाला जातात, त्या ठिकाणी काम मिळत नाही. गरीब आणि सामान्य ग्रामीण भागातला आमचा शेतकऱ्याचा मुलगा नोकरीपासून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वंचित आहे. कोणताही उद्योग नाही, कोणती मोठी MIDC या कारंजा शहराचं दुर्दैव आहे की साधी MIDC सुद्धा या ठिकाणच्या खासदारांनी आणि आमदारांनी या ठिकाणी निर्माण केली नाही. अहो, छोट्या छोट्या शहरात MIDC आहे, परंतु हे बाजारपेठ एवढी मोठी असताना सुद्धा साधी MIDC तुम्ही करू शकले नाही. याच्यापेक्षा तुमचं आमचं दुर्दैव काही असू शकत नाही. जो 6 सप्टेंबर 2023 चा जो GR काढला, जो कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं, आता कोणताही व्यक्ती नोकरीला लागला तर 11 महिन्याचे त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीचा GR आहे. अरे तुम्हाला कंत्राटी पद्धतीचा एवढा शोक होता तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या पद्धतीनं तुम्ही कंत्राटी पद्धतीनं घेतलेलं आहे ते कंत्राटी पद्धत आमच्या भागातील तरुण बेरोजगारावर तुम्ही सुद्धा लावलेली आहे. आज हे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री मिंदे गट थोड्या लालचेसाठी ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या पेक्षा यांना खोके 50 खोके मिळाल्यामुळं साहेबांशी तुम्ही गद्दारी केलेली आहे. परंतु या ठिकाणचा प्रत्येक शिवसैनिक आणि या ठिकाणचा सामान्य माणूस साहेब तुमच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहत नाही. खऱ्या अर्थानं आज जरी हे 50 लोक तुम्हाला सोडून गेले असतील, परंतु साहेब मी या ठिकाणी खात्रीनं सांगतो, या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव आहे, या ठिकाणी बौद्ध समाजाचे बांधव आहे, या ठिकाणी ओबीसी समाजाचे बांधव आहे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. आता तुम्हाला काळजी करण्याचं नाही, सर्वसामान्य मनुष्य शिवसेनेची ढाल या ठिकाणी बनलेली आहे आणि शिवसेनेचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. मी साहेब तुम्हाला खात्रीनं सांगतो, आता शिवसेना खरी कोणाची हे मतपेटीतून या ठिकाणची जनता दाखवून देणार आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करणारी या ठिकाणची जनता आहे आणि त्या जनतेला सुद्धा या ठिकाणी मी एवढंच सांगतो, अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार आहे, म्हणून या ठिकाणी एक शेवटची छोटूस बोलून मी माझे दोन शब्द संपवणार आहे.
ना मंदिर की बात हो ना शिवालों की बात हो, जनता बेरोजगार है पर वे पहले निवालों की बात हो. मेरी नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरी नींद को तो दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान की है, खुदकुशी करते हुए किसान की है. या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, या तमाम बांधवाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एवढ्या उन्हात आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्या जो काही घाम या ठिकाणी गाळलेला आहे, विकासाच्या माध्यमातून मी फेडल्याशिवाय राहणार नाही, शिवसेना पक्ष फेडल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
यानंतर विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आदरणीय अंबादासदादा दानवे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं या पावन कारंजाच्या भूमीत आलेले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, इथं उपस्थित या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मान्य संजय भाऊ देशमुख, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, अधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित माता भगिनी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, खरं तर काल यवतमाळ आणि आज वाशिम या जिल्ह्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांचा आणि शिवसेनेचा झंझावात आलेला आहे आणि हा झंझावात पुन्हा एकदा हा शिवसेनेचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा नेतृत्वावरचा झंझावात दिल्लीच्या संसदेवर भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. दिल्लीत बरेच जण वेगवेगळ्या घोषणा करत असतील, अबकी बार 400 पार, कोणी म्हणतं अबकी बार 370 पार. पण त्यावेळेस ते म्हणले होते बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार. तर आपल्याला म्हणावं लागेल पेट्रोल 100 के पार, फिर तुम क्यों 400 के पार? डीजल 100 के पार, फिर तुम क्यों 400 के पार? तेल 200 के पार, फिर तुम क्यों 400 के पार? आणि मग कापूस असेल, सोयाबीन असेल, खाली हे पार आणि आपण खाली, कापूस खाली, सोयाबीन खाली, तूर खाली, मूग खाली. आणि मग जर आमच्या बळावर तुम्ही पार जात होता तर तुम्हाला आर सुद्धा आणण्याची ताकद या जनतेच्या मनगटात लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं 400चं पारचं स्वप्न हा महाराष्ट्र कदापि होऊ देणार नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे स्वप्न आपल्याला त्यांचं भंग करायचं असेल तर येणाऱ्या लोकसभेत या वाशिम आणि यवतमाळची लोकसभेची जागा सुद्धा पुन्हा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा जिंकावी लागेल. कारण आपल्याला माहित आहे नितीन गडकरी एक मंत्री काय बोलले होते इथल्या खासदाराविषयी, रस्त्याच्या कामाविषयी आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहित आहे की एकही रस्ता वाशिम मधला पूर्ण होत नाही, याला कारण आहे टक्केवारीचं. हे कोण बोललं होतं? नितीन गडकरी साहेब बोलले होते. आणि मग अशा पद्धतीनं भ्रष्टाचारी लोक इथं जर काम करत असतील तर मला वाटतं त्यांना थांबवणं आपलं काम आहे, लक्षात ठेवा. या भ्रष्टाचारी लोकांनी ज्यांना साथ दिलेली आहे, मग या राज्यातलं सरकार असेल या केंद्रातलं सरकार असेल, आज हा भाग मोठ्या प्रमाणावर शेती करणाराचा भाग आहे. आज आपल्याकडे सोयाबीनचा भाव काय झालेला आहे, संजय भाऊंना सांगितलं, सोयाबीनचा भाव 4000च्या खाली येतोय. एक काळ होता 6000, 7000, 8000, 10,000 पर्यंत सोयाबीनचा भाव गेला होता.
परंतु या सरकारनं खाद्यतेलावरचं आयात शुल्क कमी केलंय. आधी जर खाद्यतेल आयात करायचं होतं तर 35% आयात शुल्क होतं, आता ते 5% केलेलं आहे. आणि त्यामुळे आयात मोठ्या प्रमाणावर तेलाची होत असल्यामुळं सोयाबीनचा भाव सुद्धा खाली आलेला आहे, लक्षात ठेवा. भुईमुगाचा भाव सुद्धा खाली आलेला आहे, लक्षात ठेवा. आपण अशा पद्धतीने हे सरकार जर शेतकऱ्याचं अंगठा मोडण्याचं काम हे सरकार करत असेल आणि शेतकऱ्याचं जर पुतना मावशीचं प्रेम हे सरकार आणत असेल तर मला वाटतं या सरकारला आपल्याला थांबवावं लागेल. बांधव, माझ्याकडे काही आकडेवारी आहे. या तालुक्यामध्ये अजूनही 54,000 शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित आहे. 54,000 शेतकरी आज या तालुक्यामध्ये अजूनही जवळपास 3,500 शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळालेला नाही. आजही या सगळ्या तालुक्याची जर स्थिती पाहिली कारंजाची तर मला वाटतं विकासापासून आपण दूर राहिलेलो आहोत. आज या कारंजामध्ये जे लोक नेतृत्व करतात, या भागाचे मंत्री असतील, या भागाचे खासदार असेल, या भागात मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव राहतात, बंजारा बांधव राहतात. आज मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, या आम्ही एकदा अधिवेशनात आवाज उठवला होता, कारंजा तालुक्यातील कोळी गावातील शासकीय जमीन खाजगी व्यक्तीच्या नावावर कोणी केली? मंत्र्यांनी केली, संजय राठोडांनी केली. आज देवेंद्र फडणवीस इकडे पालकमंत्री म्हणून येत होते, इथं रुग्णालयाचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन झालं. आज या कारंजामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही, साधा डॉक्टर सुद्धा या ठिकाणी नाहीये. आणि अशा पद्धतीनं हा भाग, वाशिम भाग असेल, हा अतिशय विकासापासून दूर राहिलेला आहे. या भागाचे जे जे लोक नेतृत्व करतात ते अतिशय मला स्वार्थाच्या पलीकडे कोणत्याही प्रकारचा विचार करत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं 80% समाजकारण करणारा, विकास टक्क्याचं 20% राजकारण करणारा माणूस आपल्याला निवडून द्यावा लागेल. आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व आपल्याला माहित आहे. या नेतृत्वाने 2 लाखाची कर्जमाफी केली होती. सत्तेवर आल्या आल्या पहिला निर्णय कोणता घेतला होता तर 2 लाखाची शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला होता. एका अंगठ्यावर 2 लाखाची कर्जमाफी उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली होती. याच उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोरोना सारख्या, कोविड सारख्या आजाराशी आपण लढलो. देशाची जर परिस्थिती बघितलं तर बरेच ठिकाणी गंगेत प्रेत फेकले गेले, बरेच लोक रस्त्यावर तडफडून मेले, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांसारखं एक संवेदनशील नेतृत्व आपल्याकडे होतं. म्हणून या कोविडच्या काळामध्ये या महाराष्ट्राने खंबीरपणे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्याच्याशी सामना केला. भले आता गद्दार लोक निघून गेले असतील, आता संजू भाऊ बोलले 40 लोक गेले असतील, पण येणाऱ्या काळात 80 लोक आणू शकतो. 12 लोक गेले असतील, या 12चे 24 आपण करू शकतो. हे करू शकतो फक्त आपल्या ताकदीच्या बळावर. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही ताकद उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे, शिवसेनेच्या मागे आपण खंबीरपणे उभं करा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर कारंजा शहराच्या सर्व गणेशजी बाबरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पवित्र मशालीच्या चिन्हाची भेट आदरणीय साहेबांना द्यायची आहे. हळू घ्या, हळू घ्या, गडबड नका करू. सगळ्यांनी शांतता पाळा. माईक चेक करून घ्या, चेक करून घ्या. सुधीर भाऊ.
हॅलो.
हॅलो. यानंतर मी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कुटुंबासोबत संवाद साधावा. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कालपासून मी विदर्भात फिरतोय. सूर्य तर आग ओकतोय, पण जमिनीवर वरती मी बघतोय की सूर्यापेक्षा जास्त आग या थापाड्या भारतीय जनता पक्ष सरकार विरुद्ध पेटलेली आहे. कारण 10 वर्ष आपण यांना सहन केलं, यांच्या थापा सहन केल्या. 2014 पासून ते आत्तापर्यंत. 2014ला काय सांगितलं होतं? अच्छे दिन आएंगे, सगळ्यांच्या खात्यात 15 लाख रुपये येतील, शेतमालाचं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल, बऱ्याच काय काय गोष्टी सांगितल्या. एक तरी गोष्ट पूर्ण झाली? आणि आता उलट यांच्याकडे कोणी उमेदवार नाही आहेत, म्हणून सगळे इकडनं तिकडनं असे गोळा करायला लागलेत. बरं, गोळा करतायत ते करतायत, ते सगळे भ्रष्ट लोक करतायत. गेल्याच्या गेल्या वर्षी एक रक्षाबंधनाचा फोटो आला होता, पाहिला होता?